नमस्कार बालमित्रांनो, यापूर्वी आपण ए आणि ॲनचा वापर पाहिलेला आहे. आज आपण दचा वापर पाहणार आहोत. दचा वापर करताना काही मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत. ओके, पहिला नियम आहे, एखाद्या विशिष्ट गोष्टीबद्दल बोलताना द वापरतो. तर पहा, नेहमी आपण बॉल म्हटलं की अ बॉल असं म्हणतो, परंतु तो बॉल किंवा विशिष्ट बॉलबद्दल बोलायचं असेल, एका टेबलावर एक बॉल आहे, त्या बॉलविषयी जर बोलायचं असेल तर आपण म्हणतो the ball is on the table. तेव्हा त्या बॉलपूर्वी द आपण वापरतो, म्हणजेच टेबलावरील बॉलविषयी आपल्याला बोलायचं आहे म्हणून बॉलच्या पूर्वी आपण द वापरतो. त्यानंतर द नंतर येणारा शब्द अनेकवचनीसुद्धा असू शकतो. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे, ए किंवा ॲन नंतर येणारा शब्द एकवचनीच असतो, परंतु द नंतर येणारा शब्द एकवचनी पण असू शकतो किंवा अनेकवचनीसुद्धा असू शकतो. उदाहरण, the bat असा सुद्धा शब्द असू शकतो, the bats असा सुद्धा शब्द येऊ शकतो. ओके, पहा, द या शब्दाचे मराठीत भाषांतर होत नाही किंवा द या शब्दाचे भाषांतर करता येत नाही. उदाहरण, the rat याचे भाषांतर होईल उंदीर, the pen pen, the school शाळा, the bag पिशवी. पुढे पहा, एखाद्या स्पेसिफिक युनिक शब गोष्टीबद्दल बोलणारा जो शब्द असतो तर त्या शब्दापूर्वीसुद्धा द वापरतात. The sun, the moon, the earth, the world. कारण सूर्य ही विशिष्ट गोष्ट आहे, कारण एकमेव आहे, युनिक आहे. मून युनिक आहे, एक चंद्र आहे, त्यामुळे आपण त्यापूर्वी द वापरतो. तर पहा बालमित्रांनो, या काही महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाचे नियम लक्षात ठेवून तुम्हाला दचा वापर करायचा आहे. Okay, thank you.